स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीकरांना भेडसावणारा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, वस्त्रोद्योगाचा विजेचा प्रश्न आणि महानगरपालिकेचं जीएसटी अनुदान हे सर्व प्रश्न नजीकच्या काळात निश्चितपणे मार्गी लावले जातील अशी ग्वाही देतानाच आमदार राहुल आवाडे हे सातत्यानं पाणी प्रश्नासाठी पाठपुरावा करत असून ते इचलकरंजीकरांना पाणी देणारच आणि नसेल तर आपण शोधून काढू असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीत व्यक्त केला. 700 कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आणि त्यानिमित्तानं इथल्या KATP ग्राउंडवर आयोजित विकास पर्व महासभेत मार्गदर्शन करताना मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचं मंगल कलश देऊन स्वागत आणि सत्कार करण्यात आला. तसंच कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना आणि दत्ताजीराव कदम टेक्स्टाईल इन्स्टिट्यूट अर्थात DKTE यांच्या माध्यमातून साकारण्यात येणाऱ्या शेतीसाठी उपयुक्त AI तंत्रज्ञानाच्या प्रोजेक्ट अटल प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळाली असल्याचं सांगत मुख्यमंत्री फडणवीस यांनी गत 6 महिन्यात राज्य सरकारनं पारदर्शी कारभारासाठी 100 दिवसांचा कार्यक्रम राबवताना सर्व कार्यालयं गतिमान करण्यासह लोकाभिमुख केली. आता पुन्हा 3 टप्प्यात 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. विकसित महाराष्ट्र 2047 अंतर्गत 2029मध्ये उद्दिष्टांचा आराखडा केला जाईल, तर 2035मध्ये राज्याला आणि जनतेला काय देणार हे निश्चित करून त्यातून विकसित महाराष्ट्र निर्माण केला जाईल. तर ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून राज्य सरकार आणि त्याची विविधांग यातून ऑनलाईन सेवा पुरवली जाईल. त्याच माध्यमातून पुढच्या टप्प्यात आवश्यक ते सर्व दाखले हे नागरिकांच्या व्हॉट्सअपवर मिळण्याची सुविधा दिली जाईल. महापुरामुळे सातत्यानं भयानक परिस्थिती निर्माण होत असून तो सोडवण्यासाठी जागतिक बँकेच्या माध्यमातून पुराचं पाणी दुष्काळी भागात वळवण्याचा प्रकल्प तयार केलाय, परंतु मधल्या 2.5 वर्षाच्या काळात तो रेंगाळला होता. आता त्याला पुन्हा गती देत या प्रकल्पाचे टेंडर या 15 दिवसात काढले जातील. यातून पुराची समस्या दूर व्हायला मदत होईल. त्याचबरोबर महापुरासाठी कारणीभूत ठरणाऱ्या अलमट्टी धरणाच्या उंची वाढीला राज्य सरकारचा विरोधच आहे.
यामध्ये आम्ही मागे हटणार नाही असं सांगत प्रसंगी सर्वोच्च न्यायालयात जाऊ असंही त्यांनी सांगितलं. शिवाय पुराचं दुष्काळी भागात पाणी वळवण्याचा प्रकल्प झाल्यास अलमट्टीचा धोकाच उरणार नाही. राज्यातून तब्बल 150 TMC पाणी हे समुद्रात मिसळतं, तेच पाणी वळवल्यास अर्ध्या महाराष्ट्रातला दुष्काळ दूर होईल असंही त्यांनी सांगितलं. एकीकडं जादा पाण्याचा प्रश्न असताना दुसरीकडं वस्त्रनगरी पाण्यापासून वंचित असल्याचा उल्लेख करताना पाण्यासंदर्भात आमदार राहुल आवाडे हे सातत्यानं माझ्याकडं पाठपुरावा करतायत, त्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना तपासल्या जात असून कोणताही विरोध होणार नाही हे पाहून निर्णय घेऊ असं सांगत इचलकरंजीला पाणी देणारच आणि नाही मिळालं तर शोधून काढू, पण पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिकेचं GST अनुदान कसं देता येईल याचा आढावा घेतला जात असून येत्या 2 महिन्यात हा प्रश्न मार्गी लावला जाईल. वस्त्रनगरीला वीज आणि विजेचे दर अशा अडचणीतून मार्गक्रमण करावं लागतंय, त्यासाठी सोलर योजना राबवून त्याद्वारे पुढील 25 वर्ष विजेचा दर एकच राहील आणि वस्त्रोद्योग अडचणीतून बाहेर पडेल आणि एक्सपोर्ट सिटी बनेल, यासाठी सोलर सिटीचाही लवकरच निर्णय होईल असं सांगत सरकार तुमचं असून काळजी करू नका असा सल्लाही त्यांनी दिला. आमदार राहुल आवाडे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात गत 6 महिन्यात आपण केलेल्या विकास कामांचा आढावा घेतानाच तहानलेल्या वस्त्रनगरीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न योग्य तो निर्णय घेऊन कायमस्वरूपी सोडवावा, वस्त्रनगरीतल्या वस्त्रोद्योगाला भेडसावणारा वीज आणि वीज दराचा प्रश्न संपुष्टात येण्यासाठी इचलकरंजीला सोलर सिटी बनवावं, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी धोकादायक असलेल्या महापुराचा प्रश्न संपुष्टात येण्यासाठी अलमट्टी धरणाच्या उंची वाढीला विरोध दर्शवावा आदी मागण्या करतानाच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वबळावर लढण्याची परवानगी द्यावी असं सांगत प्रामाणिकपणे राबणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासह पहिला महापौर हा भाजपचाच असेल अशी ग्वाही दिली. भाजपा प्रदेशाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी दिला शब्द पाळणारा असा मुख्यमंत्री असून अवघ्या 6 महिन्यातच तिबल इंजिन सरकारची ताकद इचलकरंजीतल्या विकास कामांच्या माध्यमातून दाखवून दिली आहे. 6 महिन्यात 750 कोटींचा निधी आणून राहुलनं विकासगंगा आणत मला आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनाही मागं टाकलंय. सतत भेडसावणारा विजेचा प्रश्न कायमस्वरूपी संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्राला सोलरचं राज्य बनवावं तर इचलकरंजीचा पहिला महापौर हा भाजपचा करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असून भाजपला एक नंबरची पार्टी करण्यासाठी जीवाचं रान करूया, कोल्हापूर जिल्ह्यात सगळीकडे कमळ फुलवूया असं आवाहन केलं. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीला सातत्यानं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सतावत असून शासनानं मंजूर केलेल्या सुळकूड दूधगंगा योजनेला विरोध होत असल्यानं ती थांबली आहे. कोणताही वाद अथवा विरोध होणार नाही यावर तोडगा असल्याचं सांगत रेंदाळपर्यंत आलेल्या कालव्यातून दूधगंगेचं पाणी इचलकरंजीसाठी येणार आहे, त्यामुळं हा तोडगा मान्य करून पाणी प्रश्न सोडवावा अशी मागणी करत विरोधाला चाप लावण्याची गरज असल्याचं सांगत मुख्यमंत्री सर्वच प्रश्न सोडवतील असं त्यांनी सांगितलं.
इचलकरंजीला सोलर सिटी करा, म्हणजे इचलकरंजी एक्सपोर्टचं जगातलं पहिल्या क्रमांकाचं शहर बनेल, अशीही मागणी त्यांनी केली. या प्रसंगी व्यासपीठावर सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, मकरंद देशपांडे, आमदार शिवाजी पाटील, विजय जाधव, नाथाजी पाटील, रवी आवाडे, महेश जाधव, अशोक स्वामी, स्वप्नील आवाडे, प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, अहमद मुजावर, सुनील पाटील, बाबासो चौगले, शेखर शहा, बाळासाहेब माने, श्रीरंग खवरे, मिश्रीलाल जाजू, महेश पाटील, सुभाष गोटखिंडे, तानाजी पोवार, जयवंत लायकर, सौ मौसमी आवाडे, नजमा शेख, सपना भिसे, अर्चना कुडचे, सीमा कमते, मंगल सुर्वे, अश्विनी कुबडगे, अनिल डाळ्या यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं.